श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि अंबरनाथ शिवसेना शहर शाखा यांच्या माध्यमातून ambarnathमध्ये स्ट्रीट फेस्टिव्हलचे आयोजन करण्यात आलं. या फेस्टिवलला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली होती. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे देखील यांच्यासोबत उपस्थित होते. या फेस्टिवलच्या आयोजनाचे मुख्यमंत्र्यांनी कौतुक केले. या स्ट्रीट फेस्टिवलमध्ये संगीत, नृत्य, कला, क्रीडा अशा विविध 50पेक्षा जास्त कलाविष्काराचे सादरीकरण करण्यात आले होते. या स्ट्रीट फेस्टिवलला अंबरनाथकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याने तुफान गर्दी झाली होती. श्रीकांत शिंदे फाउंडेशनकडून आयोजित या स्ट्रीट फेस्टिवलचे हे दुसरे वर्ष आहे.
स्ट्रीट फेस्टिवल या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा अंबरनाथ अरविंद वाळेकर आपले अण्णा यांच्या विद्यमाने आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. मी आगळा वेगळा यासाठी म्हटलं की येताना मला बरेच स्टेज लागले, लेफ्ट साईडला स्टेज आणि उजव्या साईडला सगळे नागरिक, हा फूड स्टॉल पण आहे आणि येता येता बराच वेळ लागला मला. परफॉर्मन्स सगळीकडे चालू होते, कारण हा एक आगळा वेगळा स्ट्रीट फेस्टिवल मला वाटतं दुसरं वर्ष आहे आणि हजारो 50,000पेक्षा जास्तीचे लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत आणि इमारतीमध्ये देखील सगळे वरती पाहताय, वरून बघताय, सगळा आनंद या ठिकाणी अंबरनाथ वासीय घेत आहे. खरं म्हणजे पूर्वीचं अंबरनाथ मी पाहिलेलं आहे, बरेच खड्डे होते, खड्डे होते का खड्ड्यात रस्ते होते का रस्त्यात खड्डे होते माहीत पडत नव्हतं. पण गेल्या 5-6 वर्षांमध्ये, बरोबर आहे ना, गेल्या 6-7 वर्षामध्ये हे अंबरनाथचा कायापालट झालेला आहे.
तर मला वाटत नाही की या thane जे नवी मुंबई एक सोडली, नवी मुंबई एक सोडली की thane जिल्ह्यामध्ये अंबरनाथ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग सारखी बिल्डिंग कुठली या ठिकाणी उभी राहत असेल तर एवढं मोठं काम या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. मोठा शूटिंग रेंज असेल, आपलं स्टेडियम असेल, शिवमंदिर आहे, नाट्यगृह आहे. एक नाट्यगृह आपल्या सगळ्यांना गेल्या अनेक वर्ष पाहिजे होतं, ते नाट्यगृह जे आहे ते पुढच्या 2 महिन्यामध्ये बनवून त्या ठिकाणी तयार होईल आणि आपल्याला त्या ठिकाणी नाटक बघायला जे आहे ते त्या ठिकाणी जाता येणार आहे. त्याचबरोबर नेहरू गार्डन आहे, अभ्यासिका आहे, त्याचबरोबर कचऱ्याचा प्रकल्प या ठिकाणी येतोय. आणि आपल्या सगळ्यांचं जसं हे प्रभू श्री रामांचं मंदिर त्या ठिकाणी उभं राहत आहे, तसंच आपल्या या अंबरनाथमध्ये 1000 वर्ष जुनं असं शिव मंदिर त्या ठिकाणी आहे. या शिव मंदिराच्या आजूबाजूचा परिसराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याच्यासाठी आपल्याला 150 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि त्याचं काम देखील त्या ठिकाणी चालू झालं. जसं काशीचं मंदिर आहे, काशी कॉरिडॉरमध्ये कोण कोण गेले काशीला दर्शन घेण्यासाठी? काही लोकच गेलेत. जसं ते काशीचं कॉरिडॉर त्या ठिकाणी भव्य दिव्य आहे, तसंच आपल्या अंबरनाथ शिव मंदिराचा कॉरिडॉर जो आहे तो 7 एकराचा परिसर जो आहे हा त्या काशीच्या कॉरिडॉर सारखं जे आहे ते त्या ठिकाणी डेव्हलपमेंट आपण त्या ठिकाणी करतोय. आणि बाहेरून जे आहे, बाहेर गावावरून, बाहेरच्या राज्यातून लोक आज जशी काशीला जातात तशी आपल्या या अंबरनाथचं 1000 वर्ष जुनं शिव मंदिर बघण्यासाठी त्या ठिकाणी येतील. आणि या अंबरनाथचं अजून एक जे आहे हे नावलौकिक जे आहे या शिव मंदिरमुळे जे आहे हे एका वेगळ्या उंचीवरती जे आहे ते पोचणार आहे. मी त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी ते या ठिकाणी करतायत. एक हॉस्पिटल देखील या ठिकाणी आता बनून तयार झालेलं आहे, स्विमिंग पूल आहे, अनेक कामं आहेत ती अंबरनाथमध्ये चालू आहेत, काही झालेली आहेत.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.